नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. चंद्रपूरमधील भद्रावती या ठिकाणी अखिल भारतीय पत्रकार संघाचे राज्यस्तरीय खुले अधिवेशन भद्रावती येथे संपन्न झाले. यावेळी अखिल भारतीय पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष मनोहरजी सुने यांच्याशी संवाद साधला आहे आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी. सोबतच पत्रकारांच्या जीवनात कशा प्रकारे बदल अशा प्रकारच्या अधिवेशनांमधून होतात, हे देखील त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे. पाहूया या बातमीचं सविस्तर वृत्त.
नमस्कार, साहारा न्यूजमध्ये आपले सर्व स्वागत आहे आणि तसेच आपल्यासोबत अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष आहे आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये भद्रावती या पर्यटनस्थळी इथं मोठा अधिवेशन भरलेलं आहे आणि आपण अनेकदा बघतो आहोत की प्रत्येक जिल्ह्यामध्ये दरवर्षीप्रमाणे राष्ट्रीय अधिवेशन भरवले जाते आणि आज या अधिवेशनाला संपूर्ण भारतातील पत्रकार बंधू इथं उपस्थित झालेले आहेत आणि आज एवढी सुंदर व्यवस्था या अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे चंद्रपूर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे आणि अनेक पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. अशातच आपल्यासोबत मनोहररावजी सुने, संस्थापक अध्यक्ष आहेत, त्यांच्या थेट संवाद साधणार आहे आणि हे अधिवेशन कशा पद्धतीने साजरा होणार आहे आणि यामध्ये काय काय मागण्या पूर्ण होणार आहे, यासाठी आपण त्याचे थेट संवाद साधणार. काय भाऊ, या इतकं मोठं अधिवेशन आपण घेत आहे, काय आपलं साध्य होणार आहे आणि इतके मोठे पदाधिकारी आणि आज जे गदा येत आहे आपल्या पत्रकारितेवर, त्या गदेसाठी आपण काय मागणं करणार आहे?
अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे 13वे राज्यस्तरीय अधिवेशन चंद्रपूरमध्ये भद्रावतीला संपन्न होत आहे. या अधिवेशनामध्ये अनेक विषयावर विचारमंथन होणार असून कालची पत्रकारिता आणि आजची पत्रकारिता यावर या दिवसभर चालणाऱ्या अधिवेशनामध्ये चर्चा केली जाणार आहे. अनेक महत्त्वाचे ठरावसुद्धा या ठिकाणी संपन्न होणार आहे. या अधिवेशनाला आपल्या पत्रकार संघाचं कार्यक्षेत्र संपूर्ण भारत आहे. इतर मध्य प्रदेश, बिहार, राजस्थान, छत्तीसगडमधूनसुद्धा पत्रकार या अधिवेशनाला आलेले आहेत. पत्रकारितेचा मुख्य पाया हा ग्रामीण पत्रकार आहे आणि ग्रामीण पत्रकाराच्या अनेक समस्या असतात. त्या समस्या आजपर्यंत पूर्णत्वास गेलेल्या नाहीत. या अधिवेशनाला चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय अशोकरावजी उईके उपस्थित राहणार आहे. त्यांच्या माध्यमातून पत्रकारांच्या ज्या मागण्या आहेत त्या शासनापर्यंत आपल्याला पोहोचवायच्या आहे. त्यामधूनही आपल्या मागण्या संमत झाल्या नाही तर आपल्याला आपल्या या मागण्यासंदर्भात तीव्र लढा उभारायचा आहे. त्या लढ्याकरता आज हे सर्व पत्रकार या ठिकाणी जमलेले आहेत. नक्कीच यामधून सर्व पत्रकारांना न्याय मिळेल अशी आशा आहे.
आपण बघतो आहोत की मुंबईमधून ग्रामीण भागात संघटना उभी होते, मात्र आपण ग्रामीणमधून महानगरामध्ये पोहोचवलेली आहे आणि आपल्या कार्यालयामध्ये खूप यश आलं आहे आणि मागील काही निवडणुकीपूर्वी आपल्याला महामंडळ पत्रकारितेला मिळालं आहे आणि यामागे खूप तुमचा हात आहे. मात्र अजूनपर्यंत अद्यापर्यंत महामंडळाच्या अजून काही सुविधा अजूनपर्यंत साध्य झाल्या आहेत, काय सांगा?
आपण पाहता, कोणत्याही वृत्तपत्र असो की प्रिंट इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, त्यामधील मुख्य केंद्रबिंदू हा ग्रामीण पत्रकार असतो. वृत्तपत्राला न्यूज गेली तर ते प्रिंट मीडिया ते ग्रामीण पत्रकारची असते आणि इलेक्ट्रॉनिकला न्यूज गेली ती सुद्धा ग्रामीण मार्फतच न्यूज जाते. आज जर पाहिलं तर 50% हा भाग ग्रामीण पत्रकाराला अवलंबून आहे आणि आपल्या ह्या अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचा केंद्रबिंदूच ग्रामीण पत्रकार आहे. या माध्यमातून आपल्याला तीव्र लढा उभारायचा आहे आणि आपण गेल्या अनेक वर्षापासून या आपल्या पत्रकारांच्या मागण्या आपण शासनासमोर मांडत आहोत. आणि आताच काही दिवसाअगोदर RNI या वृत्तपत्र नोंदणी कार्यालयाने देशभरातील लाखो वृत्तपत्र बंद केले आहेत. आपल्या महाराष्ट्रातील माहिती कार्यालयाने अनेक पत्रकारांचे अधिस्वीकृता कार्ड रद्द केलेले आहेत. या तो सुद्धा लढा आपल्याला लढायचा आहे. पत्रकारांना वृत्तसंकलन करण्याकरता अनेक गावामध्ये, शहरामध्ये फिरावं लागते. अधिवेशनामध्ये सुद्धा त्यांना समाविष्ट व्हावं लागते आणि साधी टोलमाफीसुद्धा या पत्रकारांना नाही आहे. ते सुद्धा आपल्याला शासनासोबत ते सुद्धा महत्त्वाची भूमिका मांडावायची आहे आणि या दिवसभर चालणाऱ्या या अधिवेशनामध्ये अनेक महत्त्वाचे ठराव आपण या ठिकाणी संमत करणार आहोत.
आपल्यासोबत महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष कैलास बापू देशमुख आपल्यासोबत जुळलेले आहेत आणि त्यांचं नियोजन आणि त्यांच्या संघटनात्मक धोरणामुळे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शहरामध्ये त्यांची शाखा खोललेली आहे आणि अनेक पदाधिकारी या अधिवेशनाला इथे उपस्थित आहेत. आपल्यासोबत कैलास बापूजी देशमुख आहेत, जुळलेले आहेत, त्यांच्याशी आपण थेट संवाद आहे. काय सांगा साहेब?
अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ हा एक ग्रामीण भागातून उदयास आला आहे. पहिला पत्रकार संघ आहे की विदर्भाकरून याची घोडदौड चालू आहे. आज देशाच्या 5 राज्यात आहे. त्यानंतर प्रत्येक अधिवेशनामधून आपले जे ठराव केंद्रीय अध्यक्षांच्या माध्यमातून कार्यकारिणी मांडत असते, त्यामध्येच मागील काही अधिवेशनामध्ये 4 जानेवारी जळगाव जामोद इथे झालेल्या अधिवेशनात आपण ठराव मांडला होता की पत्रकारांना एक कल्याण मंडळ असलं पाहिजे. कल्याणकारी मंडळ असून त्याच्यातून वृत्तपत्र विक्रेता आणि पत्रकार यांना न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी त्या गोष्टीला आपण तो रेटून धरला होता तो विषय. अधिस्वीकृतीचे अध्यक्ष होते, आपल्या महाराष्ट्र शासनाचे प्रतिनिधी त्याला हजर होते. तो विषय आपला पुढे घेऊन त्याच्यावरती महामंडळही जाहीर झाला आहे, पण अद्यापपर्यंत ते महामंडळ चालू झालेलं नाही. त्याच्यावर ग्रामीण पत्रकारांना कुठेही घेतल्या गेलेलं नाही. तर आजच्या अधिवेशनातून आपल्या ग्रामीण या पत्रकार संघाच्या माध्यमातून चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री व राज्याचे मंत्री आज श्री अशोकरावजी उईके साहेब इथे येणार आहे. त्यांना आम्ही मुख्यमंत्र्यांसाठी व त्यांच्या माध्यमातून निवेदन देणार आहे की हे कल्याणकारी मंडळ लवकरात लवकर झालं पाहिजे. त्याचप्रमाणे अधिस्वीकृतीच्या ज्या जाचक अटी आहे त्या कमी केल्या पाहिजे. याच अधिवेशनामध्ये हाच एक उद्दिष्ट असून याला देशभरातील वेगवेगळ्या आमच्या प्रदेशातील आज मान्यवर प्रभारी संपर्क प्रमुखही उपस्थित आहेत. उदाहरणार्थ इथेच आमचे रमाकांतजी मोरे मध्य प्रदेशामधून आलेले आहेत, ते केंद्रीय संपर्क प्रमुख आहे व इतर व सगळे सण जे इथं हजर आहेत ते पण केंद्र आणि राज्य आणि महाराष्ट्रातले पदाधिकारी आहेत. या कार्यक्रमाचे आयोजन आमच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीतील संपर्क प्रमुख रवींद्रजी तिराणिक यांनी छान पद्धतीने केलेला आहे. पुढीलही या कार्यक्रमामध्ये येणाऱ्या मान्यवरांना आम्ही आमच्या ज्या काही मागण्या आहेत, आमचे जे काही मागण्या आम्ही मांडणार आहे, कारण असं म्हटलं जाते की आईसुद्धा मूल रडल्याशिवाय पाजत नाही, म्हणून शासन आणि प्रशासनाचा दुवा पत्रकार आहे. त्यासाठी आम्ही सगळेजण आज इथे आमच्या मागण्या रेटून धरणार आहे, मांडून धरणार आहे. प्रत्येक पत्रकाराला न्याय हक्क मिळाला पाहिजे. मागेसुद्धा आम्ही आरोग्याविषयी मागे विषय मांडला होता, तोही पूर्ण झालेला 5 लाखापर्यंत आला आहे. बाकी विषय आहेत, या मागण्या आमच्या आज या अधिवेशनातून होणार आहेत. बस एवढंच आहे.
चंद्रपूर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी आपल्यासोबत तिराणिक साहेब आहेत, यांच्या खूप मेहनत आहे आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चंद्रपूर आणि ऐतिहासिक शहर म्हणून भद्रावती या ठिकाणी इतकं सुंदर नियोजन केलेलं आहे आणि या अधिवेशनाला संपूर्ण भारतातून पत्रकार बंधू इथं उपस्थित राहणार आहे आणि त्यासोबतच पत्रकारांच्या भावना समजण्यासाठी त्यांनी मागील याच्यात अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचा पाठपुरावा आणि महामंडळ मिळाला आणि महामंडळाच्या अजूनही मागण्या पूर्ण झाल्या नाही. त्यासाठी आज संपूर्ण मंत्री महोदय इथं हजर राहणार आहे आणि संपूर्ण ज्या मागण्या आहेत पत्रकार संघाच्या भविष्यासाठी त्या संपूर्ण मागण्या इथे मान्य करण्यासाठी तिथे त्यांना निवेदन देणार आहे आणि पत्रकार संघाच्या हितानं, पत्रकारांसाठी हितानं त्या मागण्या त्या त्यांच्या प्रशासनासमोर मांडणार आहे. सारा समाजासाठी रुपेश फरकुंडे, अमरावती.